नमस्कार, मी प्राध्यापक अशोक नारायणराव टोळे, कैलासवासी गणपतलाल मुत्ता राष्ट्रीय काव्य वाचन स्पर्धेमध्ये मी एक माझी रचना पाठवत आहे. माझ्या रचनेचं नाव आहे Vitthala Tu. एका भक्त पुंडलिकासाठी विटेवर उभा राहतोस, एका भक्त पुंडलिकासाठी विटेवर उभा राहतोस आणि शेतकऱ्याचे हाल उघड्या डोळ्याने पाहतोस. गोरोबा कुंभारासाठी तू वीट सोडून गेलास, गोरोबा कुंभारासाठी तू वीट सोडून गेलास, मग जगाला जगविणाराचाच तू का घात केलास, जगाला जगविणाराचाच तू का घात केलास. गोरोबाच्या घरी म्हणे तू चिखलात नाचलास, गोरोबाच्या घरी म्हणे तू चिखलात नाचलास, मग शेतकऱ्याच्या जीवनाचा पाडा तू का नाही वाचलास, शेतकऱ्याच्या जीवनाचा पाडा तू का नाही वाचलास. कसा रे तुला फक्त सावता माळ्याचाच मळा दिसला, कसा रे तुला फक्त सावता माळ्याचाच मळा दिसला. पावसाळ्यात काळं रान पाहूनही तू खुशाल पंढरपुरातच बसला, पावसाळ्यात काळं रान पाहूनही तू खुशाल पंढरपुरातच बसला. सावता माळ्याच्या मळ्यात म्हणे तू मोठ हाकत होतास, सावता माळ्याच्या मळ्यात म्हणे तू मोठ हाकत होतास, मग शेतकऱ्याचेच हाल पाहून का डोळे झाकत होतास, मग शेतकऱ्याचेच हाल पाहून का डोळे झाकत होतास. शेतकऱ्याचं काय चाललंय कधीतरी रानात येऊन पाहत जा, शेतकऱ्याचं काय चाललंय कधीतरी रानात येऊन पाहत जा, शेतकऱ्यासाठी तू कधीतरी पंढरी सोडून जात जा, शेतकऱ्यासाठी तू कधीतरी पंढरी सोडून जात जा. अरे का पाणवत नाही तुझा डोळा हाल शेतकऱ्याचे पाहून, अरे का पाणवत नाही तुझा डोळा हाल शेतकऱ्याचे पाहून. खुशाल बिचाऱ्याची मजा घेतोस विटेवर उभं राहून, खुशाल बिचाऱ्याची मजा घेतोस विटेवर उभं राहून, विटेवर उभं राहून. धन्यवाद.